नमस्कार, Kitchen 705 Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी दुधाची kulfi करणार आहे. फुल क्रीम दूध आहे हे अर्धा लिटर, 2 चमचा कस्टर्ड पावडर आहे, 2 चमचा दूध पावडर आहे, ड्रायफ्रूट काजू बदाम 5 चमचा, ह्या चमचाने साखर आहे आणि विलायची पावडर. सर्वात आधी दूध गरम करूया. हे बघा, थोडं दूध ठेवते. हे बघा, दुधाला उकळी येऊ देते. हे बघा, आता ह्या चमचाने 2 चमचा कस्टर्ड पावडर आहे. हे बघा, 2 चमचा, अर्धा लिटरला 2 चमचा पुरेसे आहे. थोडं दूध घालते यामध्ये, भिजवून घेते. 2 चमचा दूध पावडर आहे. याच्याने काय होते, चव छान येते. किंवा तुम्ही थोडा खवा पण टाकला तरी चालते किंवा नाही घातला तरी असंही छान होतं. हे बघा, भिजवून झालं. हे बघा, दुधाला उकळी आली छान. थोडा आटू पण दिलं 2-3 मिनिट. घट्टच दूध आहे. ह्यामध्ये साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. छोट्या चमचाने 5 चमचे साखर आहे. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, नवीन नवीन रेसिपी तुमच्यासमोर येतील. हे बघा, आता गॅस थोडा कमी करून पावडर लावून घेते. याच्याने कलर पण छान येते. गॅस कमी करून लावायचं, गाठी नाही पडल्या पाहिजे. 4-5 मिनिट शिजू देते. थोडं विलायची पावडर घालते, थोडे ड्रायफ्रूट. हे बघा, आता घट्ट झालं चांगलं. 5 मिनिट शिजू दिलं मी कमी गॅसमध्ये. आता गॅस बंद करते. हे दूध पूर्ण थंड होऊ देते. हे बघा, छान घट्ट घट्ट झालं आहे. तुमच्याकडे दुधाची साय वगैरे असेल तर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, कारण मी म्हशीचंच दूध घेतलं होतं घट्ट. हे बघा, आता थंड झालं. आता हे माझ्याकडे असे रेडीमेड कप आहेत, यामध्ये भरून घेते थोडे थोडे.
हे बघा, थोडं ग्लासमध्ये घातलं, थोडं डेकोरेशन करते, ड्रायफ्रूट घालते थोडे थोडे, पिस्ता. खूप छान साधी सोपी सिंपल डिश आहे ही. आता हे झाकण आहे याचे लावून घेते. एक ग्लासला काय पेपर, सिल्वर पेपर लावून घेते, वरून रबर. फ्रीजरमध्ये ठेवून देते ओव्हरनाईट. तुम्ही 7-8 तासाकरता ठेवला तरी चालेल. हे बघा, मी ओव्हरनाईट ठेवलं होतं बघा, नाहीतर कमीत कमी 7-8 तासाकरता तरी फ्रीजमध्ये ठेवलं पाहिजे. काढून दाखवते तुम्हाला. बघा छान होते. बघा, थोडं पाण्यामध्ये असं थंड पाण्यामध्ये असं निघाय करता 1 मिनिट ठेवते. हे बघा, ताटामध्ये काढून घेते ट्रेमध्ये. हे बघा, मस्त झाली kulfi. बघा ह्या वाट्या छोट्या छोट्या. हे बघा, थोडे थोडे पीस करून दाखवते. बघा, खूप छान होते, झटपट होते ही kulfi. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा, मस्त छान. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. हे बघा, सॉफ्ट एकदम. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.